देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा मी तो सांगतसे भावे असो ठावे सकळा. निराकारी ओस दिशा, निराकारी ओस दिशा येथे इच्छा पुरतसे मी तो सांगतसे भावे असो ठावे सकळा. तुका म्हणे रोकडे केने, तुका म्हणे रोकडे केने सेविता येणे पोट धाये मी तो सांगतसे भावे असो ठावे सकळा. विठ्ठला विठ्ठला. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुर्मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू पांडुरंगा करू दुसरे चरण संसारी. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काहीच नेने बोलितो वचनी अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण ते जीवंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. विठ्ठला विठ्ठला.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा मी तो सांगतसे भावे असो ठावी सकळा. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू बंकट स्वामी महाराज यांच्या 80व्या पुण्यतिथी निमित्ताने गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा हा 5वा दिवस आहे. या ठिकाणी ज्यांच्या अमृतवाणीतून आपण भागवत कथा ऐकत आहात ती श्री गोवत्स राधाकृष्णजी महाराज खऱ्या अर्थाने यांच्या अमृतवाणीतून आपण या ठिकाणी ही भागवत कथा ऐकत आहात. या संबंध कार्यक्रमाचे जे मार्गदर्शक आहेत ते माझे परमस्नेही परम आदरणीय हरिभक्तीपरायण महंत गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. हरिभक्तीपरायण शांतीब्रह्म महादेव महाराज अर्थात तात्या या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. स्वामींचा हा पुण्यतिथी उत्सव मी गेल्या अनेक वर्षापासून पाहतो. अत्यंत भव्य मंडपाची रचना या ठिकाणी आपण केली. गेल्या अनेक वर्षापासून उत्तरोत्तर मठाची जी प्रगती आपण पाहतो, मठामध्ये झालेले अनेक कामं आपण पाहतो, ते आमच्या हरिभक्तीपरायण परमस्नेही लक्ष्मण महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे पाहत आहेत. एक लक्षात ठेवा, स्वामींनी आपलं सबंध जीवन हे वारकरी संप्रदायासाठी समर्पित केलं. माऊलींनी सुद्धा आपलं सबंध जीवन वारकरी संप्रदायासाठी समर्पित केलं. बाबाने सुद्धा अर्थात सुदाम बाबाने सुद्धा आपलं सबंध जीवन या संप्रदायासाठी समर्पित केलं आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे महाराज सुद्धा आपलं सबंध जीवन या वारकरी संप्रदायाच्या पायी समर्पित करतायत. तुम्हाला एक गोष्ट सांगू, एखाद्या वेळेला सत्ता देणं सोपं आहे, एखाद्या वेळेला संपत्ती देणं सुद्धा सोपं आहे, एखाद्या वेळेला जीव देणं सुद्धा सोपं आहे महाराज, कारण जीव एकदाच द्यावा लागतो. एखाद्या वेळेला जीव देणं सुद्धा फार सोपं आहे, पण सबंध जीवन वारकरी संप्रदायासाठी समर्पित करणं हे अत्यंत कठीण आहे. आणि समर्पण हा विषय अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा आहे. समर्पणाशिवाय सत्य टिकणार नाही.
या देशातलं सत्य टिकावं यासाठी सुद्धा समर्पणाची गरज होती की जे स्वातंत्र्याच्या अगोदरचं समर्पण आपण बघा, ते जर समर्पण त्या काळामध्ये भेटलं नसतं तर एखाद्या वेळेला 75 वर्षाच्या अगोदर आपल्याला हे स्वतंत्र सुद्धा भेटलं नसतं. त्या समर्पणाचा विषय वेगळा आहे. खरं म्हणजे मला स्वामींकडे यायचं आहे म्हणून सांगेल, समर्पण अत्यंत कठोर असतं, सत्य हे अत्यंत नम्र असतं, पण नम्र सत्य तेवत राहावं यासाठी कठोर समर्पणाची सुद्धा अत्यंत गरज असते. ज्यावेळेला भगतसिंग जेलामध्ये होते लाहोरच्या, 20 दिवसावर त्यांची फाशी येऊन ठेपली होती. 20 दिवसाने भगतसिंग फासावर जाणार होते. त्यांची आई, त्यांची बहीण, त्यांचे वडील त्यांना भेटण्यासाठी गेले. आईने आवाज दिलाय, भगत! असा आवाज आल्यानंतर भगतसिंग बाहेर आले. ती जेलातली टोपी, ती जेलातली चड्डी, ती जेलातली कपनी त्यांच्या अंगावर पाहून आईने जोराने हंबरडा फोडला, कारण ती आई होती. तुरुंगाचे गज मध्यभागी होते आणि भगतसिंग आतून आपल्या आईची समजूत काढत होते की माँ रोना नहीं, वीरों की माँ कभी नहीं रोती, माँ तू का रोती, क्यों रोती है, रोना नहीं माँ. त्यावेळेला भगतसिंगाची माय म्हणत होती, रडू दे भगत मला, रडल्याशिवाय माझ्या जीवनामध्ये काय आहे? अरे मी त्या पोराशी बोलते, तो पोरगा माझ्यासमोर उभा आहे की त्याची 20 दिवसाने माझ्यासमोर लाश पडणार आहे. रडू दे मला, रडल्याशिवाय माझ्या जीवनामध्ये आहे काय? आणि भगत खरं सांगू, मला रडू नको म्हणण्याचा अधिकार तुझा नाही, याचं कारण तू अजून कोणाचा बाप नाहीस. तू जर कोणाचा बाप असताना तो तुझ्या तोंडातून हे शब्द बाहेर पडले नसते. भगत, आई वडिलाच्या देखत ज्यावेळेला तरुण मुलगा निघून जातो त्यावेळेला माय बापाला काय दुःख होते याची कल्पना तुला नाही. रडू दे दादा मला, मला सगळं सांगायचं नाही, मला एवढंच सांगायचं आहे. भगतसिंगाने आपल्या आईला सांगितलं की मा, माझी लाज घ्यायला तू यायचं नाही मा. लाज समजते ना आपल्याला, लाज, लाज घ्यायला तू यायचं नाही मा, लाज घ्यायला तू यायचं नाही, माझ्या काकाला पाठवायचं, येशील मा तू. हे हरामखोर इंग्रज तुझ्याकडे बोट दाखवून म्हणतील हे भगतसिंगाची माय आहे. त्यावेळेला तू रडत असेल मा, तो माझ्या मातीचा अपमान असेल. या हरामखोरांना कळू दे, या इंग्रजांना कळू दे, या देशातील तरुणांना तारुण्य महत्वाचं नाही तर हा देश स्वतंत्र होणं महत्वाचं आहे.
या देशातील तरुणांना तारुण्य महत्वाचं नाही, हा देश स्वतंत्र करणं महत्वाचं आहे. या इंग्रजांना कळू दे मा, म्हणून माझी लाज घ्यायला तू यायचं नाही, काकाला पाठवायचं मा. तू रडशील ना त्यावेळेला तो माझ्या मातीचा अपमान असेल मा, तू नाही यायचं मा. हो, भगतसिंग ज्या दिवशी फासावर जात आहेत त्या दिवशी 80-85 वर्षाचे असते तर एखाद्या वेळेला त्यांची कोणी आठवणही बहुतेक नसती केली. पण भगतसिंग ज्या दिवशी फासावर जात आहेत त्या दिवशी 23 वर्ष 5 महिने आणि 26 दिवसाचे असतात. हे समर्पण जर त्या काळामध्ये या देशाला भेटलं नसतं तर या देशाचं स्वातंत्र्यरूपी सत्य सुद्धा आपल्याला मिळालं नसतं. समर्पण. अरे हा मंडप आहे, मला माहित आहे या मंडपासाठी सर्वात मोठी देणगी जर कोणाची असेल तर या नेकनूर मधल्या नाही का, निनगूर मधल्या आमच्या भगिनींची जास्त यामध्ये वर्गणी आहे, नाही का? भगिनी या माहेर नाही का, ज्यांचं हे माहेर आहे त्या मुलींची देणगी जास्त आहे म्हणे, मुलींची देणगी जास्त आहे. मुलीचं आपल्या माहेरवर खूप प्रेम असते महाराज, खूप प्रेम असते. आज माहेराले जाण झाली झाली हो पहाट, आली आली डोया पुढे माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराच्या वाटे जरी लागल्या रे ठेचा, वाटेवरच्या दगडा तुले फुटली रे वाचा, आज माहेराले जाण झाली झाली हो पहाट, आली आली डोया पुढे माझ्या माहेराची वाट, असं म्हणतात एका ठिकाणी. या मंडपासाठी ज्यांनी देणगी दिली, खऱ्या अर्थाने हा भव्य मंडप या ठिकाणी उभा राहिला. हा मंडप असल्यामुळे आपल्याला पावसाची भीती नाही राहिली. मागल्या वर्षी पाऊस आला की आपल्याला राग येत होता की झाला रोज पाऊस, या वर्षी आपण पावसाची वाट पाहतो तरी आला नाही. मागच्या वर्षी लेखाने आपली परीक्षा घेतली, या वर्षी येऊन तर पहा म्हणा तुम्ही, असं आपण म्हणत होतो, पण तो आलाच नाही. या वर्षी आला असता तरी आपलं काही बिघडलं नसतं. पण खऱ्या अर्थाने हा एवढा मोठा भव्य मंडप या ठिकाणी उभा दिसतो ना, हा खांबाच्या भरोशावर आहे महाराज, बरोबर आहे ना? हा भव्य मंडप तुम्हाला उभा दिसतो ना, हा खांबाच्या भरोशावर आहे महाराज. आणि या महाराष्ट्रातला संप्रदाय आज तुम्हाला उभा दिसतो ना, हा आमच्या स्वामी महाराजांच्या भरोशावर आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो आहे, ज्ञानोबाराय सत्य आहे, पण तुकोबाराय झाले नसते तर, नाथ महाराज झाले नसते तर, समाधीचा सुद्धा शोध लागला नसता नाथ बाबा नसते तर. माझ्या ज्ञानोबाराय सत्य आहे, पण त्या सत्याला उभं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर जे जगद्गुरु तुकोबारायांनी आणि नाथ महाराजांनी केलंय. माझे स्वानंद सुखनिवासी जोग महाराज सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे महाराज. या शतकातले खऱ्या अर्थाने स्वानंद सुखनिवासी जोग महाराज हे सत्य आहे. पण मला असं वाटतं की स्वामी महाराजांसारखे शिष्य जर भेटले नसते ना महाराज, तर जोग महाराजांना सुद्धा पताका म्हणून उभं राहता आलं नसतं. मग जोग महाराजांना उभं करण्याचं काम, जोग महाराजांना खऱ्या अर्थाने ही संस्था आळंदीला व्हावी याचा आग्रह जर कोणी केला असेल, स्वामी महाराजांनी केला. राजपूत बुंदेलखंडातील घराणा आलेत या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्ताने. आणि खरं सांगू, रीड पडी राजपूत छुपे नाही. हो. विठाला विठाला विठाला. तारों के तेज में चांद छुपे नहीं, सूर्य छुपे नहीं बादल छायो, रीड पडे राजपूत छुपे नहीं, दाता छुपे नहीं मागन आयो. जो दाता पट्टी मागणाऱ्याच्या समोर लपून राहत असेल तो खरा दाताच नाही. जो चंद्र ताऱ्यामध्ये लपून राहत असेल तो खरा चंद्रच नाही. जो मेघामध्ये लपून राहत असेल तो खरा सूर्य नाही. युद्धामध्ये जो कधी लपून राहत नाही, खऱ्या अर्थाने जो लपून राहत असेल तो खरा राजपूत नाही. आणि युद्धामध्ये जो आपली चमक दाखवल्याशिवाय राहत नाही, रीड पडे राजपूत छुपे नाही. राजपूताचं घराणं बुंदेलखंडावरून या ठिकाणी आले. अत्यंत गरिबीमध्ये आपलं जीवन कटत असताना 12 वर्षाचे असताना स्वामी महाराजांनी कोणाची तरी मुलं सांभाळण्याचं काम केलंय. खऱ्या अर्थाने नंतर कोणाच्या तरी दुकानावर काम केलंय. या ठिकाणी चोऱ्या होत आहेत म्हणून ते घोटीला गेले, नाही का, नाशिकला गेले. त्या ठिकाणी त्यांच्या दुकानासोबत त्यांच्या दुकानावर काम करण्यासाठी स्वामी महाराज गेले. जोग महाराजांचे थोरले बंधू रेल्वेमध्ये काम करत होते आणि त्यांच्याजवळ राहण्यासाठी जोग महाराज गेले. भजनी मठामध्ये भजनासाठी जोग महाराज उपस्थित असायचे. स्वामी महाराजांना कोणी मृदंग शिकवला मला माहीत नाही, पण स्वामी महाराज मृदंग फार गोड वाजवायचे. लक्ष्मण महाराज चाल म्हणायचे, जोग महाराज ते भजन ऐकायचे. लक्ष्मण महाराजांची आणि त्यांची मैत्री झाली. जोग महाराज तिथून निघून आल्यानंतर खऱ्या अर्थाने लक्ष्मण महाराज आणि पुन्हा एकदा जोग महाराज त्या नाशिकला गेले, अर्थात इगतपुरीला गेले. स्वामी महाराज त्यांच्यासमोर हात जोडून उभे राहिले. लोकांनी आग्रह केला की महाराज, या पोराला घेऊन जा तुमच्यासोबत. महाराजांनी त्यांना गाडीमध्ये बसायला लावलं. कल्याणमध्ये गाडी आली, गाडीतून दोघंही उतरले. पुण्याच्या दिशेने निघाले, स्टेशनवर उतरले, टांग्यामध्ये बसले आणि भंडाऱ्या डोंगरावरून तो टांगा ज्यावेळेला जात होता त्यावेळेला जोग महाराजांनी बंकट स्वामी महाराजांच्या हातामध्ये गाथा दिला. भंडाऱ्या डोंगराकडे बोट दाखवला आणि सांगितलं, बंकट, संस्था काढायचा विचार करतोय ना, हा गाथा घे, या गडावर जा, या डोंगरावर जा, हा गाथा पाठ केल्याशिवाय माझ्याकडे येऊ नको. स्वामी महाराज तो गाथा घेऊन गेले. असं म्हणतायत महाराज की 18 महिन्यामध्ये सबंध गाथा पाठ करून स्वामी महाराज परत आले. सबंध गाथा पाठ. आपली हरिपाठाची भानगड आहे. ज्ञानदेव इकडे जाते, कधी तिकडे जाते, डबल हरिपाठ चालू होतो. सबंध गाथा पाठ करून स्वामी महाराज परत आले. स्वामी महाराजांनी अनेक ठिकाणी अनुष्ठान केले, खूप अनुष्ठान करत होते स्वामी महाराज. आणि सज्जनानो, आपलं सबंध जीवन महाराजांनी या धर्मासाठी समर्पित केलं, वारकरी संप्रदायासाठी समर्पित केलं आणि त्याचाच खऱ्या अर्थाने हा महिमा आपण आज पाहतो. हे समर्पण स्वामी महाराजांचं अत्यंत महत्त्वाचं समर्पण आहे. एक लक्षात ठेवा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अर्जुनाने विचारलं गीतेमध्ये, प्रभू तुम्ही कशासाठी येत आहे? प्रभूने सांगितले, अर्जुना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे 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 संभवामि युगे युगे अहं संभवामि. मी स्वतः येतो, माझ्या साधूचा सांभाळ करतो आणि दुष्टाचा निपात करतो. भक्त राखे पाया पाशी दुर्जनाची संहारी.